नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी सरसकट घडलेल्या राजकीय घटनांचं, घडामोडींचं विश्लेषण करत असतो. कुठल्या बातम्या काढा, त्या बातम्या उकरून काढा, त्याचे गौप्यस्फोट करा, असला उद्योग मी करत नाही. पण कधीकधी माझ्यापर्यंतसुद्धा अशा दबलेल्या, कुजबुजलेल्या बातम्या येतात आणि ज्यावेळेला अशा बातम्या येतात आणि त्या थोड्याशा विश्वासार्ह वाटतात तेव्हा मी त्या बातम्या चाचपून बघायचा प्रयत्न करतो. कुठून त्याला दुजोरा, पुरावा, साक्ष मिळते का याची पण चाचपणी करत असतो. आणि अशीच एक म्हटलं तर धक्कादायक बातमी आहे. माझाही अजून त्याच्यावर पूर्ण विश्वास बसलेला नाही, पण एका कोनाड्यातून त्याला असा दुजोरा मिळाला की मी सुद्धा थक्क झालेलो आहे. आणि ती बातमी अशी की कर्नाटकामध्ये परत एकदा गडबड होण्याची शक्यता आहे. आणि परत एकदा मी एवढ्यासाठी म्हणतो की तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका एक वर्ष बाकी असताना दोन हजार अठरा साली कर्नाटकातल्या विधानसभा निवडणुका झाल्या होत्या आणि त्यामध्ये काँग्रेसने जरी यश मिळवलं नाही तरीही सत्ता गमावली होती आणि भाजप हा सर्वात मोठा पक्ष झाला होता. पण झटपट चतुराई करून राहुल गांधी यांनी काँग्रेसचा पाठिंबा जनता दल सेक्युलर पक्षाला देऊ केला आणि जनता दल सेक्युलर पक्षाचे दुसऱ्या पिढीतले नेते कुमारस्वामी हे मुख्यमंत्री होणार असतील तर काँग्रेस त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहे असं नाटक केलं आणि त्या दोघांची बेरीज बहुमताच्या पार जात असल्यामुळे कुमारस्वामी किंवा देवेगौडा यांनी ती ऑफर स्वीकारली आणि सर्वात मोठा पक्ष होऊन भाजपला विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. पण गमतीची गोष्ट अशी की अल्पमतात असून म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष हा दुसऱ्या क्रमांकाचा पाठिंबा घेऊन एक नंबर बनून मुख्यमंत्री झाला. ते कुमारस्वामी पहिली प्रतिक्रिया म्हणून राहुल गांधींना पुण्यात्मा म्हणाले होते, पण महिन्याभरातच त्यांची रडारड सुरू झाली. फक्त कुमारस्वामी नाही तर त्यांचे पिताश्री आणि माजी पंतप्रधान देवेगौडा यांनी पण काँग्रेस कसं आपल्या मुलाला सतावतंय, मुख्यमंत्र्यांची टांग ओढतंय हे सांगत फिरत होते. हा सगळा इतिहास मी एवढ्यासाठी सांगतो की त्या कर्नाटकच्या सत्तांतरानंतर देशामध्ये तेव्हा दोन हजार अठरामध्ये दोन हजार एकोणीससाठी महागठबंधनाची चर्चा सुरू झाली होती की मोदींना सगळ्या पक्षांचं बिगर भाजपा पक्षांचं गठबंधन करून मोठ बांधून हरवता येईल. ही चर्चा इतकी जोरात सुरू झाली होती की जणू काय आता राहुल गांधींचा शपथविधीच करून टाकावा, इतक्या टोकाला ही चर्चा गेली होती. आणि म्हणून मी एक व्हिडिओ पण त्या आपल्या सॉरी व्हिडिओ नाही, मी तेव्हा एक लेख लिहिला होता की राहुल गांधींचा शपथविधी उरकून घ्या पंतप्रधान म्हणून, मतदान वगैरे सवडीने होत राहील. तर सांगायचा मुद्दा असा की साधारण महिनाभर मुख्यमंत्रीपद भोगलं आणि कुमारस्वामी काँग्रेसच्या पाठिंबा घेऊन मुख्यमंत्रीपद मिळाल्याबद्दल रडारड करत सुटले होते. आपल्याला काँग्रेसवाले काही काम करू देत नाहीत, नावाला मुख्यमंत्री आणि कारकून करून ठेवलेला आहे, काँग्रेस पक्षाची कर्नाटकच्या सरकारमध्ये अखंड मनमानी चालू आहे असे वगैरे आरोप कुमारस्वामी यांनी केले होते. पण त्यावेळचं त्यांचं एक वाक्य माझ्या कायम लक्षात आहे की हे सरकार आणि महागठबंधन हे चालणार, मोदींना दोन हजार एकोणीसमध्ये हरवणार अशा चर्चेविषयी बोलताना कुमारस्वामी यांनी एक वर्ष आपलं सरकार खात्रीपूर्वक चालेल, न कोसळता चालेल याची हमी दिली होती. आणि ती हमी देताना कुमारस्वामी यांचं एक वाक्य जे उच्चारलेलं आहे ते माझ्या आजही लक्षात आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल येईपर्यंत आपलं सरकार नक्की चालणार आहे, त्यानंतर त्याची गॅरंटी नाही. आणि मला आठवतं त्यावेळेला मी त्याच्यावर लेख पण लिहिले होते की कुमारस्वामी यांच्या बोलण्याचा अर्थ काय, तर त्यांच्या बोलण्याचा अर्थ असा होता की दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत निकाल कसाही लागला तरी आपलं सरकार टिकणार नाही याची ग्वाही कुमारस्वामी देत आहेत. एक वर्ष स्थिर आहे आणि नंतर जाईल याचा अर्थ दुसरा कसा लावायचा? समजा मोदींचा परत एकदा विजय झाला तर मग कुमारस्वामी यांच्या काँग्रेस पाठिंब्याने चाललेल्या सरकारला कुठला धोका होता की केंद्रातली सत्ता वापरून आपलं सरकार भाजपवाले पाडतील ही भीती होती का? कारण पुढल्या काळात ती भीती खरी ठरली. कुमारस्वामी यांच्या पक्षातले आणि काँग्रेस पक्षातले काही आमदार एक एक करून आमदारकीचा राजीनामा द्यायला लागले आणि विधानसभेत त्यांनी विरोधात बसलेल्या भाजपला, म्हणजे विधानसभेत सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपला बहुमताचा पक्ष संख्याबळाने करून टाकलं आणि तिथे सत्तांतर झालं होतं. पण हे सगळं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर झालं होतं. कारण परत एकदा नरेंद्र मोदी प्रचंड बहुमत घेऊन, वाढीव बहुमत घेऊन तीनशेचा पल्ला पार करून पंतप्रधान झाले होते. पण समजा तसं झालं नसतं, समजा तसं झालं नसतं तर मग काय?
हा प्रश्न आहे. तर तर प्रश्न असा आहे मित्रांनो की जर काँग्रेसला मोदींना पराभूत करण्यात यश मिळालं असतं, म्हणजे महागठबंधन होऊन मोदींचं बहुमत हुकलं असतं आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली जर परत एकदा यू पी एसारखं सरकार आलं असतं तर काय झालं असतं, याचाही अंदाज कुमारस्वामी यांनी बांधला होता की जर काँग्रेसला केंद्रातली सत्ता परत मिळाली तर कर्नाटकातली सत्ता काँग्रेससुद्धा आपल्या हाती टिकू देणार नाही, मुख्यमंत्रीपद आपल्याला उपभोगू देणार नाही, आपण छोटा पक्ष आहोत आणि आपल्यापेक्षा दुपटीने अधिक आमदार काँग्रेसकडे आहेत, तेव्हा काँग्रेस आपल्याला मुख्यमंत्री म्हणून सुखासुखी जगू देणार नाहीत, आपल्याला काँग्रेस मुख्यमंत्रीपद सोडावं लागेल. हाच काँग्रेस जिंकली तरी परिणाम घडेल हा केस कुमारस्वामी यांचा अंदाज होता. अर्थात काँग्रेसला सत्ता मिळाली नाही, काँग्रेस जिंकली नाही हा भाग वेगळा आहे, मोदी परत आले, पण कुमारस्वामी यांच्या बोलण्यातला दुसरा आशय खरा ठरला. भाजपने काँग्रेस आणि जनता दल सेक्युलर या दोघांचे आमदार फोडून त्यांना एक एक राजीनामे द्यायला लागून बहुमत बनवलं आणि त्यातल्या अनेकांना परत निवडून येऊन पूर्ण पाच वर्ष, पुढची चार वर्ष भाजपचं सरकार सत्तेत होतं. ते गेल्या दोन हजार बावीसच्या निवडणुकीत पराभूत झालं. चोवीस तेवीसच्या गेल्या जून महिन्यामध्ये परत एकदा कर्नाटकची विधानसभा निवडणूक झाली आणि भाजपचा धुव्वा उडाला. जनता दल सेक्युलरचा तर तिसरी पक्ष होता तो आणखीनच घसरला, भाजप दुसऱ्यावर आला, पण जनता दल सेक्युलरची चार पाच टक्के मतं काँग्रेसकडे गेली आणि काँग्रेसला पूर्ण बहुमत मिळालं. अशा रीतीने आज काँग्रेसचे सिद्धरामय्या परत एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत आणि भरभक्कम बहुमतावर ते काय म्हणतात त्याला मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे ऑपरेशन कमळ वगैरे म्हणतात ना, त्या पद्धतीमध्ये सिद्धरामय्यांचं कर्नाटकातलं सरकार भाजप किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा पाळू शकत नाहीत, इतकं संख्याबळ त्यांच्याकडे आहे. आणि अशा वेळेला अशा वेळेला कुमारस्वामी यांचं एक वक्तव्य समोर आलंय ज्याची कुजबूज मी अनेकदा ऐकत होतो. हे कुमारस्वामी आता अलीकडल्या काळात भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला आलेले आहेत. जो माणूस साडेपाच वर्षापूर्वी भाजपला सत्तेतून बाहेर बसवण्यासाठी काँग्रेसच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाला होता, त्याला आता आपल्या पक्षाचं संपूर्ण वाटोळं झाल्यावर अक्कल आलेली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत कुमारस्वामी आणि देवेगौडा यांनी आपला पक्ष एन डी एत आणलेला आहे.
एकदा यांचे वडील शहाण्णव साली भाजपला सत्तेवर बसवाय सत्तेच्या बाहेर बसवायचं म्हणून पंतप्रधान झाले होते, पण त्यांना सुखासुखी ती सत्ता काँग्रेसचे अध्यक्ष सीताराम केसरी यांनी भोगू दिली नाही आणि दहा महिन्यात देवेगौडांना पाय उतार व्हावं लागलं होतं. तरी त्यांच्यासकट त्यांच्या सुपुत्राला सत्तेवर बसण्याची जी खुमखुमी आहे त्याचेच परिणाम वारंवार घडत आले आणि एक वर्षासाठी कुमारस्वामी मुख्यमंत्री झाले होते आणि आपल्या पक्षाचं कर्नाटकामध्ये पूर्ण वाटोळं करून घेतलं. ज्या पक्षाला कधी काळी स्वबळावर राज्यात बहुमत मिळवता येत होतं तो पक्ष आता तिसऱ्या क्रमांकावर गेलेला नाही नुसता, तर भाजपचा आश्रित म्हणून जगायला तयार झालाय. अशा कुमारस्वामींनी एक धक्कादायक गोष्ट सांगितलेली आहे ज्याची कुजबूज गेला महिनाभर माझ्या कानावर येते आहे आणि प्रामुख्याने तीन राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळाल्यानंतर ती कुजबूज अधिक मोठी झाली होती. एवढ्यात कुमारस्वामींकडून दुजोरा आलेला आहे आणि ती कुजबूज अशी आहे की कर्नाटकातला एक काँग्रेसचा प्रमुख नेता सत्तेमध्ये नाराज आहे आणि तो अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे होण्यासाठी तयार झालेला आहे. त्यासाठी तो मध्यस्थामार्फत काँग्रेस भाजप भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडबरोबर सतत संपर्कात राहण्याचा प्रयत्न करतोय, पण अजूनही भाजपचं हायकमांड म्हणजे अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्याकडून कुठलाही कौल त्याला मिळालेला नाही आणि त्यामुळे याची कुठेही वाच्यता होत नाही आहे. पण दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये आणि बंगलोरच्या काही अशा गोटामधून ही बातमी येते की काँग्रेसचा एक प्रमुख नेता जवळजवळ पन्नासपेक्षा अधिक आमदारांना घेऊन काँग्रेस सोडायला तयार आहे, तो एकनाथ शिंदे व्हायला तयार आहे, तो अजितदादा पवार व्हायला तयार आहे आणि नुसता अजितदादा यांच्याप्रमाणे आमदार घेऊन येणार नाही तर तो उपमुख्यमंत्री व्हायला सुद्धा तयार आहे, अशी ही बातमी होती. आणि ही कुजबूज मी गेला निदान मला वाटते तीन एक आठवडे तरी ऐकतोय दिल्लीच्या वर्तुळातून किंवा बंगलोरच्या गोटातून. पण काल परवा याच बातमीला तीच कुजबूज ऐकून त्यांनी बातमी दिली आहे की देवेगौडा आपलं कुमारस्वामी यांना आतल्या गोटातून, जनता दल सेक्युलरच्या गोटातून बातमी मिळाली आहे, कल्पना नाही, की काँग्रेसच्या आतल्या गोटातून बातमी आली आहे, कल्पना नाही. पण जेव्हा कुमारस्वामी असं बोलतात की काँग्रेसचा एक वरिष्ठ नेता कर्नाटकातला हा भाजपच्या संपर्कात आहे आणि एकनाथ शिंदे किंवा अजितदादा व्हायला तयार आहे, तेव्हा मी कान टवकारले.
आणि मग यातलं तर्कशास्त्र शोधण्याचा प्रयत्न केला आणि ते तर्कशास्त्र असं आहे मित्रांनो की तीन राज्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला, पण काँग्रेसला चांगली मतं मिळालेली आहेत आणि या तीनही राज्यामध्ये समाजवादी असतील, तिथले स्थानिक छोटे पक्ष असतील किंवा मायावतींचा बहुजन समाज पक्ष असेल, हे काँग्रेसबरोबर युती आघाडी करायला, जागा वाटप करायला तयार होते. पण काँग्रेसने त्यांना साफ धुडकावून लावलं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की अखिलेश यादवने आपल्या काकांना रामगोपाल यादवांना बोलणी करायला पाठवलं होतं. त्यामध्ये सहा का आठ जागा समाजवादी पक्षाला मध्य प्रदेशमधल्या द्यायच्या इथपर्यंत तयारी झाली होती. पण कमलनाथ यांनी सगळं धुडकावून लावलं आणि कोण चिरकुट अखिलेश वगैरे अशी भाषा केली. परिणाम असा झाला की अखिलेशला साठ सत्तर जागा लढवाव्या लागल्या. पण या सगळ्यातून जे निकाल आलेत, राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, छत्तीसगड असो, इथल्या निकालामध्ये या अशा छोट्या पक्षांच्या उमेदवारांना पडलेल्या मतांची गणना फारशी कोणी केलेली नाही, पण ती फार महत्त्वाची आहे. ती गणना अशी आहे की मागल्या दोन चार विधानसभा निवडणुकांमध्ये या मध्य छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान बसपा किंवा सपा यांना जी मतं मिळाली होती ती मतं यावेळेला मिळू शकलेली नाहीत. गेल्या वेळेला राजस्थानात बसपाचे सहा आमदार आले होते, मध्य प्रदेशात पण समाजवादी पक्षाचे एक दोन आमदार आले होते, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे चार सहा टक्के मतं त्यांनी मिळवली होती. ती मतं यावेळेला एक टक्क्याच्या आसपास खाली आली, एक दीड टक्का वगैरे वगैरे. आणि याचा अर्थ सरळ होतोय की भाजप आणि काँग्रेस यांची जिथे सरळ टक्कर होते तिथे इथल्या स्थानिक पातळीवरची छोट्या पक्षांची, प्रादेशिक पक्षांची मतं एकतर भाजपकडे जातात किंवा काँग्रेसकडे जातात आणि तो पक्ष नामशेष होतो. हे आपण उत्तर प्रदेशमध्ये बघितलं की बसपाची मतं जवळजवळ आठ दहा टक्के घटली आणि काही भाजपकडे गेली आणि काही तुमच्या समाजवादी पक्षाकडे गेली. बंगालमध्ये तेच झालं. आता त्याची पुनरावृत्ती ही तेलंगणामध्ये, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानात झालेली आहे. आणि त्यामुळे यापैकी एका पक्षाबरोबर जायचं नाहीतर जमीनदोस्त व्हायचं एवढाच पर्याय प्रादेशिक पक्षांसमोर उरला असल्याचा साक्षात्कार हळूहळू कुमारस्वामी वगैरे वगैरेंना होऊ लागलाय. आणि मग त्यासाठी काँग्रेसपेक्षा भाजप बरा पडतो हा ज्यांचा अनुभव आहे त्यांना माहिती आहे, ते देवेगौडांनाही माहिती आहे.
ते नितीश कुमारांना माहिती आहे. आणि त्यामुळे काँग्रेस शिरजोर होण्यापेक्षा भाजप परत सत्तेत आलेला चालेल, निदान आपले आपली जी छोटी साम्राज्य आहेत ही आपापल्या राज्यात टिकून राहतील, नाहीतर भाजपला हरवण्याच्या नादात काँग्रेस शिरजोर होईल आणि आपल्याला काँग्रेसच गिळंकृत करून बसेल, हे हळूहळू लक्षात यायला लागले. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसमधला एखादा नाराज नेता असेल तर त्याला फोडून भाजपच्या गोटात आणण्यासाठी खुद्द कुमार स्वामीच प्रयत्न करत असू शकतात. ही जी चर्चा दिल्लीच्या वर्तुळात ऐकली आणि बंगलोरच्या गोटातून माझ्या कानावर आली, मला असं वाटतं की त्यासाठी खुद्द माजी मुख्यमंत्री कुमारस्वामीच पुढाकार घेत आहेत की जोपर्यंत कर्नाटकात काँग्रेस दुबळी होत नाही तोपर्यंत जनता दल सेक्युलरला तिथे भवितव्य नाही. कारण गेल्याच का सहा महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी जी विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये जनता दल सेक्युलरकडे असलेला चार पाच टक्के मुस्लिम मतांचा जो गठ्ठा होता तो काँग्रेसकडे गेला. त्याचा प्रचंड फायदा काँग्रेसला स्वतःचं पूर्ण बहुमत मिळवण्यात झाला, पण नुकसान कोणाचं झालं तर जनता दल सेक्युलरचं झालं. जे तीस चौतीस आमदारवाले होते ते सतरा सोळापर्यंत खाली आले. मुद्दा असा आहे की हे सगळं करायला कुमारस्वामी पुढाकार घेणार असतील तर काँग्रेसमधला कर्नाटकातला एकनाथ शिंदे किंवा अजितदादा भाजपला सापडू शकतो, हा एक गोष्ट आहे. पण हा सगळा जो काय प्रकार आहे तो आता इतका सोपा राहिलेला नाही जितका एकनाथ शिंदे किंवा अजितदादांसाठी होता. हा सगळा प्रकार व्हायचा असेल तर तो लोकसभा निकालानंतरच होईल. तीन राज्यामध्ये जे प्रचंड यश भाजपला मिळाले त्यानंतर भाजप जोशात आलेला आहे आणि तेलंगणा नव्याने जिंकलं तरी काँग्रेस नाराज किंवा निराश झालेला आहे. अशा वेळेला जर लोकसभा निवडणूक मोदींनी परत प्रचंड संख्येने आणि बहुमताने जिंकली, अधिक टक्केवारीने जिंकली, तर काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांचा धीर सुटत जाणार आहे आणि त्यातला हा कोणतरी प्रमुख नेता हा कर्नाटकातला असू शकतो. जसं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लागोपाठच्या दोन निवडणुकीत ऐतिहासिक बहुमत मोदींनी मिळवल्यानंतर मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमधून आउटगोईंग सुरू झालं, त्यापेक्षाही मोठं आणि निर्णायक असं आउटगोईंग हे दोन हजार एकोणीस नंतर होईल आणि त्याची सुरुवात कर्नाटकात आत्तापासून होऊ घातली आहे, याचीही चाहूल आहे, याचीही चाहूल आहे. ह्या ज्या वर्तुळातून आणि गोटातून बातम्या येतात त्या अगदीच अफवा नसतात.
त्यातूनही चाचपणी चालू असते की लोकमत काय म्हणतंय, जनतेकडून कसा प्रतिसाद मिळेल. जर ही धुसफूस वाढत गेली आणि कर्नाटकामधले काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत असलेले मंत्रिमंडळातले किंवा आमदार गोटातले मतभेद टोकाला जायला लागले तर समजायचं की लोकसभेनंतर कर्नाटकामध्ये परत एकदा मोठं सत्तांतर घडू शकेल. तिथला कोणतरी एखादा अजितदादा आणि एकनाथ शिंदे थेट मैदानात उतरेल आणि बघता बघता कर्नाटकसुद्धा परत एकदा भाजपच्या भगव्या छत्रछायेखाली येऊ शकेल. मला सुद्धा आत्ता हा एकनाथ शिंदे कोण आहे किंवा कोण अजितदादा आहे कर्नाटकातला त्याचं नाव माहिती नाही आहे, पण कुमारस्वामीसारखा मुख्यमंत्री जर, माजी मुख्यमंत्री जर या गोष्टीला दुजोरा देत असेल तर हे ऐकून न ऐकल्यासारखं करण्यासारखी बातमी नाही. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.